वडवळ नागनाथ येथे दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप, आयपीएस अधिकारी चंद्रकांत रेड्डी यांच्या हस्ते बक्षीस वितरण. वडवळ नागनाथ येथील कैलासवासी बापूसाहेब पाटील महाविद्यालयातील दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप व बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. आयपीएस अधिकारी चंद्रकांत रेड्डी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
याप्रसंगी मुख्याध्यापिका शर्मिला धनश्री यांनी प्रास्ताविक केलं. अध्यक्षस्थानी संस्था उपाध्यक्ष विश्वासराव पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, सचिव उमाकांत लवराळे, संचालक अमर पाटील, सरपंच मुरलीधर सोनकांबळे, उपसरपंच बालाजी गंदके, भगतसिंह ठाकूर, संतोष आचवले, हावकी बेरकिळे, गुणवंत जनगावे, संतोष रेड्डी, डॉक्टर राजकुमार उळागड्डे, ज्ञानेश्वर बेळकिरे, महादेव भेटे, रमाकांत भासके, विष्णुकांत चितलवार, मुख्याध्यापिका शर्मिला धनश्री यांची उपस्थिती होती. दरम्यान वर्षभरात घेतलेल्या विविध स्पर्धेत यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका शर्मिला धनश्री नागशेट्टी, सहशिक्षक रमेश कसबे, आनंद मासुरणे, महादेवी दहावीच्या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. सूत्रसंचालन आयशा शेख यांनी केलं, तर आभार आनंद मासुरणे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.